हे पण आपण चेक करूया. हो, एक नंबर काम 25. ह्याच्यात सुद्धा मित्रांनो भरपूर मुरे मासे. किती मासे भेटतात ते. हो, फुल भरलेला मित्रांनो, माशानेच पूर्ण भरलेला आहे बघा. हे बघा मित्रांनो, किती मुरे मासे आहेत, पूर्ण भरमाड भरलेला आहे मुरे माशाने. हे बघा, एक नंबर साईज आहे. मित्रांनो, आज ना आपण होळामध्ये आलो आणि आज होळामध्ये ना आपण चढणीचे मुरे मासे पकडणार. तर आपण त्यासाठी ना कोईन आणलेत, तर कोईन लावून आता ना मुरे मासे पकडणार. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, हँडपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता थोडा मिनिटात ना आपण कुबे वगैरे आणि थोडेफार छोटेवाले खेकडे ना आपण शोधायला चालू करूया, कारण की आपल्याला चारा लावावा लागेल ना कोईनमध्ये, त्यासाठी आपल्याला कुबे वगैरे पाहिजेत. तर आपण आता त्यांना जमा करून घ्या फटाफट. तर चला, तर बघू शकता मित्रांनो, असे ना आपल्याला खुबे जमा करत आहे बघा. असे मोठे मोठे भेटले तरी आपल्याला चालेल. हे बारकेसुद्धा आपण घेऊया. बाकी अजून आपल्याला इकडे भेटेल आपल्याला खुबे, जमा करूया फटाफट. मित्रांनो, यावर्षीची सुरुवात आहे ना मुरे मासे पकडण्याची, ते आपणच करतोय. तर बघूया आपल्याला आज किती मुरे मासे भेटत आहे. पाणी पण भरपूर वाढलेलं आहे, तर बघूया आपण लावून एकदा बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते. तर चला तुम्हाला दाखवतो. पहिला आपण खुबे वगैरे जमा करून घेऊया, मग तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आपल्याला खेकडे आणि खुबे भेटले. हे बघा, इथे ना बारके बारके आपल्याला खेकडे भेटले. हा बघा, काय पळाला. हां, बारके बारके ना आपल्याला खेकडे भेटतात. हे बघा, बारके बारके खेकडे भेटतात. आता नाही ना आपण चेचून घेऊया, बारीक आहे ना असं पूर्ण चेचून घ्यायचं आपल्याला चारा लावण्यासाठी, म्हणजे कोईनमध्ये. तर आपण ना फटाफट ना चेचून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला खेकड्याने खूप आहे ना चेचून झालं मस्त की त्याला ना खिमा करून घेतला. हा बघा, इथे ना मस्त की खिमा आपण करून घेतला खेकडा आणि खुब्यांचा. आणि इथे आपल्या कोईन तयार आहेत, बघू शकाल. अशा प्रकारे आपण ना कोईन तयार केले. एक बॉटल घेतले आणि बॉटलचा पुढचा बुचन बांधून ना आपण असा आतमध्ये टाकला आणि त्याला ना असं फिट करून आपण तार बांधून घेतले. हे बघा, आणि असे ना खड्डे केले आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत येईल बघा, बारके बारके ना आपण अशा सुरीने खड्डे केले त्याला, जेणेकरून वास गेला पाहिजे मुरे माशांना. हे बघा, अशा प्रकारे आपण 6 बनवलेत कोईन. हे बघा, 6 कोईन तयार केले. त्याच्यामध्ये पटपट आपण टाकून घेऊया. आपल्याला काय थोडं थोडं टाकायचं खाली.
बघूया किती मग आपल्याला मुरे मासे येतात ते. हो, अशा प्रकारे आपण आहे ना टाकून घेतलं खिमाच्यामध्ये. बघा जे आपण जे केलं ना खुब्या आणि खेकड्यांचं ते अशा प्रकारे आपण टाकून घेतलं खाली. आणि आता आपण आहे ना होळामध्ये लावणार आहे तिकडे, पुन्हा लाईनीला लावत जाणार आहे, खाली सुद्धा लावणार आपण इकडे. मित्रांनो आपण ना पहिलीच कोईन लावतो इकडे, अशी लावून घ्यायची आपल्याला आणि त्याच्यावरती ना दगड बिगड लावून टाकायची आपल्याला. अशा प्रकारे आपली पहिली कोईन आहे ना लावून झाली मित्रांनो. अशा प्रकारे आपण पहिली कोईन लावली हे बघा. आणि मुरे मासे सुद्धा आले ते बघा खाण्यासाठी, तुम्हाला मी दाखवतो. पहिला आपण आहे ना हे सर्व कोईन लावून घेऊया, आता खाली लावूया. चला आपली दुसरी पण कोईन आहे ना मित्रांनो लावून झाली. आता तिसरी आणि चौथी बाकी तिकडे खाली लावूया. चला मित्रांनो, आपले ना कोईन लावून झालेत आणि पाणीचा प्रेशर जास्त असल्यामुळे बघू शकतो आपल्याला काय मासे मुरे मासे भेटत की नाही. भेटण्याची शक्यता आहे, कारण की पाऊस 2-3 दिवस पडला ना, पण फळामध्ये ना पाणी जास्त आहे. तर बघूया आपल्याला मुरे मासे भेटत की नाही. आता कोईन वगैरे लावून झालेत, आपण 5-10 मिनटं वाट बघणार आहोत, नंतर आपण जाऊया चेक करण्यासाठी. तर मित्रांनो, यावर्षी आपण पहिलाच आपण आहे की तो व्हिडिओ बनवतो आहे मुरे माशाचा. तर बघा आपल्याला किती मुरे मासे भेटत आज आणि थोड्या मिनिटातच लगेच येतील मुरे मासे खाण्यासाठी. आपण जे टाकले ना त्याच्यामध्ये खेकडा आणि खुब्याचा जो आपण खिमा टाकला ना त्याला त्याच्या वासावरती लगेच येतात बाटलीमध्ये. तर आपण बघूया आपल्याला किती आपल्याला मुरे मासे भेटतात ते. पाणी पण भरपूर वाढलेलं आहे, पाऊस वगैरे पडला नाही पाहिजे, नाहीतर आपल्याला मासे नाही भेटेल. तर आता सध्या तर पाऊस पडत नाही, तर बघूया आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. मित्रांनो, आपल्याला कोईन लावून कमीत कमी 5-10 मिनटं झालेत, तर आपण ना चेक करूया आता की आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. तर ही पहिलीच आपली कोईन आहे, ते ना आपण उचलूया, बघूया याच्यात आपल्याला किती आपल्याला मासे भेटतात. मुरे मासे आहे त्याच्यात, हे बघा 2-3 आलेत मित्रांनो. हे बघा, हा दुसरा पण आपण चेक करूया. दुसरा आपला तिकडे आहे, तो पण आपण चेक करूया त्यात किती मासे आले ते. हो माय गॉड, हे बघा मित्रांनो किती मुरे मासे आहेत, पूर्ण भरमाड भरलेला आहे मुरे माशाने. हे बघा एक नंबर साईज आहे, खतरनाक साईजचे आलेत. हे बघा फट्टे आहे मित्रांनो, एक नंबर पुरा मुरे माशाने भरलात. हे बघा मोठी साईज आहे मस्त की. आहेत आहेत मित्रांनो मुरे मासे आहेत, भरपूर आहेत. हे बघा पुरा मुरे मासे मोठे मोठे साईजचे आहेत. हे बघा एक नंबर असे मुरे मासे आलेत आपल्याला. आपण ठेवूया मित्रांनो इथे, आणि खालून पण आपण घेऊन या, आपले ते 2-3 आहेत ते पण घेऊन या. चला मित्रांनो, दुसरी कोय आपली तिसरी कोयन आहे ना इकडे आहे. हे बघा ह्या तिसऱ्या कोयनीमध्ये बघा आपल्याला किती मासे भेटतात ते.
हो फुल भरलेला आहे मित्रांनो, माशानेच पूर्ण भरलेला आहे बघा, पूर्ण मुरे माशाने भरलेला आहे. हे बघा या सीझनचे पहिले मुरे मासे मित्रांनो, पूर्ण भरला आहे बघा, खतरनाक काम 25 झालेलं आहे मित्रांनो. हे बघा एकच नंबर, एकच नंबर मित्रांनो. आणि आपण ठेवूया. आणि तिथे अजून 3 आहेत मित्रांनो, ते पण चेक करूया आपण. चौथी कॉईन चेक करायला चाललो आहे मित्रांनो. बघा आपण किती आपला मुरे मासे. तुम्हाला वाटायचं बॅग मी अशा प्रकारे गेले, पण इथे ना बॅग जर आपण ठेवली ना तर काय माकडं आहेत ना ते घेऊन जातात आपले ना बॅग वगैरे जे असेल ना ते घेऊन जातात, भेटत ना, म्हणून आपण बॅग घालून घेतले. तर आपण बघूया आता चौथी कॉईन चेक करून बघूया की आपल्याला किती मुरे मासे भेटतात. हे बघा इथे लावले आपण, इथे चेक करूया किती मासे आले त्याच्यामध्ये. हो मित्रांनो ह्याच्यामध्ये भरपूर आहेत, एक नंबर फट्टे हा मित्रांनो. काम 25 झालेलं आहे आपला, मस्त मोठे मोठे साईजचे मुरे मासे आहे त्याच्यामध्ये. हे बघा एक नंबर. आपली कोणतीच कोईन आहे ना खाली नाही गेले मित्रांनो, पूर्ण भरलेले गेले. एक साईजचे मस्त मोठे मोठे साईजचे मुरे मासे आहेत. हे बघा एक नंबर. अजून आपले आहेत, चेक करूया अजून दुसरी आपली. इथे सुद्धा आपली एक आहे ना मित्रांनो कोईन आहे ह्याच्या आतमध्ये, ती पण आपण चेक करूया, ती पण चेक करूया आपण किती मुरे मासे भेटले ते. हो एक नंबर. ह्याच्यासुद्धा मित्रांनो मुरे मासे आहेत, फक्त मुरे मासे तुम्हाला भेटतील मित्रांनो. हे बघा दुसरा कोणताच मासा भेटणार आहे तुम्हाला. हे बघा मुरे मासे आहेत सगळे. हे बघा अशा करून आपले पाचच्या मध्ये आले. आता सहावा आपल्याला चेक करायचं आहे. हे बघा चला तुम्हाला दाखवतो अजून. मित्रांनो आता आपण लास्ट आपली कॉईन बाकी आहे, ही कॉईन आहे ना चेक करूया आपण, लास्ट बाकी आहे. हे बघा इथे आहे, हे पण आपण चेक करूया. हो एक नंबर, काम 25. ह्याच्यात सुद्धा मित्रांनो भरपूर मुरे मासे आहेत. हे बघा भरपूर आहेत. हे बघा मस्त मोठे मोठे साईजचे आहेत. हे बघा एक नंबर हा, काम 25 झाला मित्रांनो. यावर्षी आपण पहिलाच आहे, आपण जेवढे मासे पकडले मुरे मासे पहिल्या सीझनचे मुरे मासे आहेत मित्रांनो. हे बघा तेवढेच बघा मित्रांनो, पहिलीच फेरी आहे आपली. अजून एक आपण दुसऱ्यांदा पण आपण टाकणार आहोत. बघा आपल्याला किती मासे भेटतात ते. चला हे बघा तिघांमध्ये ना मासे भरलेले आहेत मित्रांनो. आता तिकडे जाऊया ना आपण खाली करूया पूर्ण. म्हणजे किती आहे मित्रांनो, एकाच कोईनमध्ये किती मुरे मासे भेटले बघू शकतो. हे जे खूप आहे ना ते आपण परत रिटर्न घेऊया, आपल्याला परत कामाला येतील कोईन लावायला. ह्याच्यात पण मित्रांनो भरपूर आल्या.
असे मित्रांनो जिवंत मुरे मासे. बघा मित्रांनो, पहिल्याच फेरीमध्ये आपल्याला एवढे ते जिवंत मुरे मासे भेटले. ते बघा पूर्ण जिवंत मित्रांनो. हे बघा पहिल्या फेरीत आपल्याला एवढे मुरे मासे भेटले. हे बघा, एकच नंबर काम 25 झालेलं आहे आपला. हे बघा पूर्ण मुरे माशाने भरला आहे मित्रांनो, एकच नंबर पूर्ण मुरे माशाने भरला आहे. आणि परत एकदा मित्रांनो आपण आहे ना खुब्याचा खिमा करून आणि परत एकदा आपण कोईन लावणार आहोत. बघा आपल्याला भाजीपुरते तरी भेटले पाहिजे. आपल्याला थोडेफार भेटलेले आहेत. हे बघा एवढे भेटलेत आपल्याला. अजून एक फेरी मारूया, बघा आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. हे बघा पूर्ण मुरे माशाने ना मित्रांनो भरला आहे. हे आपल्याला पहिल्याच फेरीमध्ये एवढे भेटलेत. तर बघा अजून आपल्याला दुसऱ्या फेरीमध्ये किती भेटतात ते. मित्रांनो परत एकदा आपण ना कोब्याचा आणि खेकड्याचा खिमा केला. हा बघा इथे. आणि परत आपण कोईनमध्ये भरूया थोडा थोडा, की दुसरी फेरी आपल्याला लावायला लागेल परत एकदा, ते आपल्याला भाजीपुरते भेटतील. मित्रांनो आपले ना परत एकदा आपल्या कोईन लावून झालेत. आणि बघा आपल्याला थोड्या मिनटं 5-10 मिनटं वेट करूया की अजून किती आपल्याला मुरे मासे भेटतात ते. आता कोईन वगैरे लावून झालेत आपले, तर थोडा वेळ आराम करूया, 5-10 मिनटं आराम करूया. बघा आपल्याला परत किती मुरे मासे भेटतात. भाजीपुरते तर आपल्याला भेटले पाहिजे. तर बघूया त्या तिकडे वगैरे आपण कॉईन लावले त्या साईडला वगैरे आणि वरतीसुद्धा लावून झालेत. तर बघा आपल्याला आज किती मुरे मासे भेटत आहे. बरं भेटत नाही मुरे मासे, तर बघा अजून आपल्याला किती भेटतात ते. मित्रांनो आपली कोईन लावून आहे ना कमी कमी 10-15 मिनटं झालेत. आपण आता चेक करायला घेऊया. आता ही पहिली फेरी मारली आपण, आता दुसरी फेरी मारतोय. तर बघा आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. तर इथे आपली पहिली कोईन आहे ती काढी आपण, बघा याच्यात मासे आलेत की नाही. हो एक नंबर, दुसऱ्या फेरीत पण आपल्याला मासे आलेत मित्रांनो. हे बघा एकच नंबर, मोठे साईजचे आहेत मस्त की. हे बघा मस्त मोठे आपल्याला मुरे मासे भेटलेत. हे बघा आता दुसरी तिकडे आहेत, ती पण आपण काढून घेऊया पटापट. तर हे पहिल्यांदा आपण ठेवूया, ते ठेवूया आपण आणि दुसरं काढायला जाऊया. भरपूर आतमध्ये मित्रांनो, पाण्याच्या आतमध्ये. थंडी पण मित्रांनो भरपूर वाटते, खूप थंड पाणी आहे मित्रांनो.
बघूया यामध्ये आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. भेटलेत मित्रांनो, आहेत 3-4 आहेत. हो, 3-4 भेटलेत आपल्याला याच्यामध्ये. हे बघा आहे. चला अजून बघूया आपल्याला, अजून आपल्याला 4 कोईन चेक करायचे, त्यामध्ये बघा आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. मित्रांनो इथे सुद्धा आपले कोईन आहे, ती पण आपण ना चेक करूया. हे बघा इथे आहे ती, त्यामध्ये आपण बघूया किती आपल्याला मुरे मासे भेटतात ते. आलेत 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 मित्रांनो याच्यात पण. हे बघा दुसऱ्या फेरीत पण आपल्याला आलेत मुरे मासे. हे बघा बघूया आपण अजून आपल्याला ते खालचे पण घेऊन यायचे. तर चला मित्रांनो इथे खाली पण आपण ना 2 कोईन लावले, त्याला पण बघा आपल्याला किती मुरे मासे भेटले ते. त्यामध्ये किती आलं काय माहिती, चेक करूया आपण. त्याच्यात मित्रांनो बारके आले, एक काय 2 आले मित्रांनो, जास्त नाही. चला मित्रांनो ह्याच्यात चेक करा आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. आले त्याच्यात सुद्धा आले, एक नंबर मस्त बारके बारके आलेत मित्रांनो. ह्याच्यामध्ये छोटी साईज आले आणि वरती आपल्याला जे भेटले ना त्यामध्ये मोठे आले. हे बघा आपण आता हे घेऊन जाऊया आणि काढूया, बघा आपल्याला किती मुरे मासे भेटले ते. चला मित्रांनो आपल्याला दुसऱ्या फेरीचे मुरे मासे काढून झालेत. या दुसऱ्या फेरीत आपल्याला कमी भेटले बघा, एवढे भेटले, भरपूर कमी भेटले. आणि जे अगोदर भेटले ना त्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला एवढे भेटले. आता बघूया पडला असता आता मी मित्रांनो, बघा आपल्याला एवढे भेटले आहेत, मोठे साईजचे मस्त आहेत मुरे मासे बघा. आणि ह्याच्यातसुद्धा ह्याच्यात आपल्याला अगोदर आपल्याला भेटले तेवढे आहेत. हे बघा, हे बघा एवढे मुरे मासे आपल्याला भेटले. मित्रांनो आपण परत 2 कॉईन ना तयार केलेत, त्या कॉईनमध्ये परत आपण ना खुबे वगैरे चेचून घेतलेत. आणि आता ना आपण तिसऱ्यांदा म्हणजे लास्ट फेरी मारतो, तर आपण 2च घेतलेत. तर या साईडला ना मित्रांनो मुरे मासे ना भरपूर आहेत, तर आपण आहे ना फक्त दोन कॉईन ना लावून बघूया आपल्याला अजून मुरे मासे भेटत काय. जर एवढ्या लास्ट फेरीमध्ये आपल्याला जर भेटले तर आपण डायरेक्ट घरी जाणार आहोत. तर चला बघूया. पण मित्रांनो आपण आहे ना तिसऱ्यांदा कॉईन लावले आणि पूर्ण आहे ना मित्रांनो भिजलो, पूर्ण ओंड्यामध्ये लावून आलो. तिथे पूर्ण डीप आहे पाणी, जास्त म्हणजे ओंड आहे, तर त्या ओंड्यामध्ये आपण आहे ना परत एकदा लावून आलो आणि पूर्ण भिजलो बघा. तर बघा आपल्याला ह्या टायमाला किती मुरे मासे भेटतात ते. आता 2च लावले आपण कॉईन, बघा 2मध्ये किती आपल्याला मुरे मासे भेटतात ते. इथे ना मुरे मासे भरपूर आहेत, तर आपल्याला भेटण्याची शक्यता तर आहे. तर बघूया आपण ट्राय करून किती आपल्याला मुरे मासे भेटतात 2 कॉईनमध्ये. तर चला थोडं आता आराम करूया मित्रांनो, थकलो सुद्धा भरपूर आहे.
आणि फर्स्ट टाईम आलो आहे यावर्षी म्हणजे मुरे मासे पकडायला. आता तर सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपल्याला कमी भेटतात आहे, नाहीतर ना पूर्ण मित्रांनो एक कोईने पूर्ण भरून जाते. तर बघूया आज आता पाणी जेव्हा कमी होईल तेव्हा आपल्याला मुरे मासे जास्त भेटतील. आता आपल्याला थोडेफार भेटलेच आहे, तर चला अजून बघूया आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. मित्रांनो आता ना आपण तिसरी फेरी मारतोय आणि आपण दोनच कोईन लावलेत. तर दोन कोईन आपण चेक करूया आणि बघूया आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. तर आपण आता होंड्यामध्ये लावले तिकडे, परत एकदा बघूया किती आपल्याला मुरे मासे भेटतात ते. सरकू शकते मित्रांनो, एवढे चांगले या आळे दिसतं त्याच्यामध्ये एक दिसतोय मित्रांनो, हा बघा एक दिसतोय इकडे. चला ठेवूया याला इकडे. आणि त्या कोपऱ्यामध्ये ओंढ्यामध्ये तिथे आपण एकदा बघूया, त्याला चेक करू मग आपल्याला किती आपल्याला मुरे मासे भेटतात. ह्याच्यामध्ये तरी मित्रांनो जास्त आले पाहिजे आपल्याला. आलाय मित्रांनो, एक आलाय मित्रांनो, हा बघा एक आलाय. चला मित्रांनो पटापट काढून घेऊया आणि घरी जाऊया. चला आता मित्रांनो आपल्याला मुरे माशांना भेटत नाही, पहिला जेव्हा आपण टाकलं ना तेव्हा आपल्याला भेटले आणि आता भेटत नाही. तर चला तर त्यांना काढून घ्या पटापट. ह्याच्यामध्ये एक आहे, त्याच्यामध्ये पण एक आहे, तो पण काढून घ्या आपण. चला तर मित्रांनो आपल्याला मुरे मासे पकडून झालेत आणि आपल्याला ना भाजीपुरते मुरे मासे भेटलेत आणि आता आपण चालू आहे घरी. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बघायला भेटतील. तर चला भेटा आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.